आपला महाराष्ट्र म्हणजे संतांची भूमी मानली जाते बघा. अखंड विश्वाची ज्यांना माऊली म्हटलं जातं ते संत ज्ञानेश्वर महाराज, ज्यांना जगद्गुरू म्हटलं जातं ते संत तुकाराम महाराज, त्याचप्रमाणे ज्यांना ब्रह्मचैतन्य म्हटलं जातं ते गोंदवलेकर महाराज. देवापर्यंत जर पोचायचे असेल ना आपल्याला, तर पहिले आपल्याला संतांच्या पर्यंत पोचावे लागते, म्हणजे संत पहिली पायरी. आणि आज आपण ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांची माहिती आपण जाणून घेणार आहोत, त्यासाठी हा व्हिडिओ नक्की पहा. संसारातून परमार्थ कसा करावा ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांनी आपल्याला शिकवले, तेच रहस्य आज आपण व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. सातारा जिल्ह्यामध्ये माण तालुका आणि माण तालुक्यामध्ये गोंदवले नावाचे छोटेसे खेडे होते आणि याच गावामध्ये रावजी आणि गीताबाई पती पत्नी अगदी आनंदाने राहत होते. शेतकरी कुटुंब, सात पिढ्या पांडुरंगाचे वारकरी, यांच्या घरात अखंड सेवा, कधीही खंड पडलेला नाही सेवेमध्ये पांडुरंगाच्या. अफाट भक्ती आणि पंढरीच्या पांडुरंगाचाच प्रसाद म्हणून या पत्नीच्या पोटी सुंदर असे बालक जन्माला आले. तो दिवस होता माघ शुद्ध द्वादशी, एकोणीस फेब्रुवारी अठराशे पंचेचाळीस रोजी गोंदवले बुद्रुक गावी सुंदर या बाळाचा जन्म झाला. मूळ नाव गणेश ठेवण्यात आले आणि हळूहळू बाळ थोडंसं मोठं होऊ लागलं, बोलू लागलं. पण बोलल्याबरोबरच ram नामाचा हा शब्द तोंडातून पहिला आला. ram नामाची आवड लहानपणापासूनच चालू झाली बघा. चेहऱ्यावरती तेजस्वी बाळ, अफाट बुद्धी, अफाट स्मरणशक्ती आणि ram नामाची आवड लहानपणापासूनच लागली बाळाला आणि त्यांचे नाव गोंदवले पडले. आणि नऊ वर्षाचे बाळ झाले. नऊ वर्षाचे घरात मन लागेना, गुरु शोधण्यासाठी घरच सोडून दिले. आपले विचार करा, मुलाचे पाय पाळण्यात दिसतात ते खरं. भगवंताची इच्छा, घर सोडून दिले गुरुच्या शोधात आणि चालत चालत कोल्हापूर या शहरी पोहोचले. वडिलांना कळालं की आपले बाळ कोल्हापूरला गेले. अहो वडिलांनी शोध चालू केला बाळाचा. कोल्हापूरमध्ये गोंदवलेकर महाराज त्यावेळेस सापडले बघा. वडिलांनी परत आपल्या घरी आणलं. अकरा वर्षाचं वय झालं आणि त्यावेळी आपल्या मुलाचं लग्न लावून दिलं बघा. म्हणजे गोंदवलेकर महाराजांचे लग्न झाले. लग्न झाल्यानंतर थोड्याच काही दिवसात संसारात काही मन लागेना आणि संसारात मन लागेना म्हणूनच घर सोडून दिले आणि गुरु गुरुच्या शोधात सन अठराशे अठ्ठावन्न साली गुरु शोधण्यासाठी भारत भ्रमण चालू केले. त्यावेळी बघा महाराजांना हरिपूरच्या राधाबाई, नाशिकचे देव मामलेदार, अक्कलकोटचे स्वामी समर्थ, काशीमधले तेलंग स्वामी, बंगालचे ब्रह्म परमहंस अशा अनेक विद्वानांच्या महाराजांच्या भेटी घेतल्या गुरु शोधण्यासाठी. अशीच भेटी घेता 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 समर्थ रामदास स्वामींच्या संप्रदायातील श्रीकृष्ण यांची भेट झाली बघा महाराजांची. आणि त्यावेळेला श्रीरामकृष्ण यांनी महाराजांना सांगितले की तुम्ही एहळे गावच्या श्री तुकाराम चैतन्य यांच्याकडे तुम्ही जा, असा सल्ला महाराजांना दिला. तो काळ होता बघा अठराशे एकोणसाठचा. महाराजांनी तुकारामांची भेट घेतली बघा आणि नऊ महिन्याची खडतर अशी सेवा महाराजांनी केली आपल्या गुरुची आणि त्यांना अनुग्रह प्राप्त झाला. त्या ठिकाणी अठराशे साठ साली गोंदवलेकर महाराजांनी आपल्या गुरुचा आदेश मानला. गुरूंनी आदेश दिला की तुम्ही नैनीस अरण्यामध्ये जा आणि गुरूंच्या आदेशावरून प्रमाणे गोंदवलेकर महाराज नैनीस अरण्यामध्ये गेले. हे जे अरण्य आहे ते सत्ययुगातलं प्रथम तीर्थ मानलं जातं, पृथ्वीवरचं सर्वात पहिलं तीर्थ मानलं जातं. या ठिकाणी तेहतीस कोटी देवता आणि अठ्ठ्याऐंशी हजार ऋषीमुनींचा वास असतो असे मानले जाते, मान्यताच आहे. त्यामुळे हे स्थान अतिशय पवित्र मानले जाते. अठराशे एकसष्ट मध्ये नैनीस अरण्यामध्ये गुहेमध्ये तपश्चर्या केली आणि याच गुहेमध्ये श्रीमंत नानासाहेब पेशव्यांची भेट झाली बघा महाराजांची. आणि त्यानंतर साधारण अठराशे त्रेसष्टला हा जो त्रेसष्टचा काळ आहे, गोंदवलेकर महाराजांनी अखंड भारत देशामध्ये भ्रमण केले बघा. अयोध्या, काशी अशा अनेक ठिकाणी महाराज गेले, कलकत्त्याला गेले, हरिहरला गेले. नंतर या भारत भ्रमणानंतर अठराशे चौसष्टला पुन्हा गोंदवलेकर महाराज आपल्या मूळ गावी परत आले आणि गृहस्थ गृहस्थ आश्रम राहू लागले, स्वीकारला गृहस्थ आश्रम. आणि त्याच वेळेस बघा अठराशे शहात्तरला भयंकर असा दुष्काळ पडला. गावामध्ये पाणी कुठे मिळेना, गुरांना चारा नाही. त्या ठिकाणी बघा स्वतः महाराजांनी काम केलं आणि समाजाची सेवा केली, अन्नदान केले महाराजांनी. आणि ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांनी बघा हे जे भारत भ्रमण केले त्यामुळे त्यांचे लाखो शिष्य त्या ठिकाणी तयार झाले. भारतभर लाखो शिष्य, जसे की श्री ब्रह्मानंद, पांडुरंग बुवा, आनंद सागर, भाऊसाहेब केतकर असे अनेक शिष्य बघा, नाव घेणं सुद्धा शक्य नाही एवढे शिष्य त्यांचे तयार झाले. आणि ब्रह्मचैतन्य ही पदवी आहे ती श्री तुकाराम चैतन्य यांनी त्यांच्या गुरूंनी ही पदवी त्यांना दिली. ब्रह्मचैतन्य पुढे नंतर एकोणीसशे तीन साली मसूरने गोमेवाडी या ठिकाणी श्रीरामांची मूर्ती स्थापन केल्या महाराजांनी. जालना, गोंदावले, सोलापूर, गिरवी, मांडवी या ठिकाणी ram मंदिरं बांधली महाराजांनी. महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये जेवढे पण शिष्य आहेत महाराजांचे, आपल्या शिष्यांना सांगितले हे की ram मंदिरे बांधा. आणि आजही महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये अनेक ram मंदिरे बांधली बघा शिष्यांनी ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या आदे आदेशानुसार.
गोंदवलेकर महाराजांनी असंख्य लोकांना व्यसनातून मुक्त केले, संसार चिंतेतून सोडवलं. अनेक प्रवचनं महाराजांनी केली, भजनं केली, कीर्तनं केली, लोकांना सुख समृद्धीला लावलं, रामनामाची ताकद दाखवून दिली, गोरगरिबांना आधार दिला आणि त्यांनी अनेक बोध सांगितले बघा की राम नाम आहे हे ओंकाराचे स्वरूप आहे. महाराज नेहमी सांगायचे, नामस्मरण समजून घ्यावे, भगवंताचे नाम हे सर्व पापांचे नाश करेन. जसे की एक ठिणगी संपूर्ण कापूस जाळून टाकते टाकते की नाही, तसं भगवंताचं नाम हे सर्व पापांचे नाश करते बघा. जीवनामध्ये एकच काम करावं की आपण नामात राहावं आणि दुसऱ्याला सुद्धा नामास लावावे, असे महाराज म्हणायचे बघा. एकोणीसशे तेरा साली गोंदवल्यामध्ये महाराज असताना एकवीस डिसेंबर रोजी रामरायासमोर शेवटचे कीर्तन केले महाराजांनी. बावीस डिसेंबर एकोणीसशे तेराचा दिवस महानिर्वाण झालं महाराजांचं. आजही गोंदवले या गावामध्ये ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांचे जी समाधी मंदिर आहे, भव्य असं समाधी मंदिर आहे, त्या ठिकाणी आपण त्या ठिकाणी नक्की जा आणि ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांच्या समाधीपाशी नतमस्तक व्हा. अखंड जीवनातील संकट दूर होतील, जीवन जगावं कसं हे त्या ठिकाणी कळेल. दुपारी बारा वाजता त्या ठिकाणी आरती असते. त्यानंतर महाप्रसाद साडेबारा ते दोन महाप्रसाद असतो बघा. संध्याकाळी साडेआठ ते साडेनऊ. तर बांधवांनो, त्या ठिकाणी भव्य अशी गोशाळा आहे. आरती झाल्यानंतर जो महाप्रसाद दिला जातो तो महाप्रसाद अतिशय सुंदर असतो. लाखो लोक त्या ठिकाणी जरी आली तरी जेवणाची सोय होते बघा. एवढी व्यवस्था चांगली आहे ट्रस्टची. तिथला जो महाप्रसाद दिला जातो उत्तम प्रकारची चव असते त्यामध्ये बघा. कारण त्या ठिकाणी जी गोशाळा आहे, ट्रस्टने त्या ठिकाणी ज्या गायी ठेवलेल्या आहेत, त्या गायी सांभाळल्या आहेत, त्या गायींच्या पासून मिळणारे दूध, दही, त्यापासून मिळणारे तूप, त्यांचा उपयोग हा महाप्रसादामध्ये केला जातो. भव्य असे भक्तिनिवास आहे. किती जरी भक्त आले त्यांची उत्तम प्रकारे राहण्याची सोय आहे बघा. कुठलेही पैसे द्यायला लागत नाहीत. मंदिराच्या समोर असं हॉस्पिटल सुद्धा आहे बघा. निशुल्क सेवा आहे. महाराष्ट्राच्या देशाच्या कानाकोपऱ्यातून ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांचे शिष्य न चुकता येतात बघा. नतमस्तक होतात महाराजांच्या पायाशी आणि त्या ठिकाणची ऊर्जा घेऊन आपल्या घरी जातात आणि जीवन जगण्यात मदत करतात बघा. अखंड जीवनभर तुम्ही एकदा फक्त महाराजांच्या समाधीशी नतमस्तक व्हा गोंदवलेला जाऊन, आणि मग पाहतो चमत्कार ram नामाचा. महाराजांनी शेवटच्या क्षणापर्यंत सांगितले ram नामाची ताकद, कारण ram म्हणजेच महादेव आहेत हे सांगितले महाराजांनी. तर बांधवांनो, ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांचे हे रहस्य सुंदर अशी कथा आपल्याला जर आवडली असेल तर आमच्या चॅनलला नक्की लाईक करा. चॅनलवर प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि आम्हाला कमेंटमधून जय जय रामकृष्ण हरी अशी एक कमेंट नक्की द्या. जय महाराष्ट्र.